भिवंडी लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाचा विरोध मावळला असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शुक्रवारी जाहीर पाठिंबा दिलाय. काँग्रेसच्या भिवंडी शहर मध्यवर्ती कार्यालयात बाळ्यामामा म्हात्रे यांच्या जाहीर प्रचारासाठी काँग्रेसच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन शुक्रवारी सायंकाळी करण्यात आलं होतं. या मेळाव्यास काँग्रेसचे माजी आमदार व शहराध्यक्ष रशीद ताहिर मोमीन, रिजवान बुबेरे यांच्यासह प्रदेश कार्यकारिणी सदस्य राकेश पाटील, काँग्रेसचे माजी नगरसेवक, कार्यकर्ते, महिला, नागरिक तसेच युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही निवडणूक केवळ राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना व इतर कुठल्या एका पक्षाची निवडणूक नसून ही इंडिया व महाविकास आघाडीची निवडणूक असून ही देशहिताची निवडणूक असून काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी ही निवडणूक असल्यानं काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपापसातील मतभेद जुगारून महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा यांना निवडणुकीत विजय मिळवून देण्यासाठी जोमाने काम करा, असे आवाहन यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष माजी आमदार रशीद ताहिर मोमीन यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केलंय. तर भिवंडी लोकसभेत मागील 10 वर्षांपासून हुकमशाही पद्धतीने खासदार कपिल पाटील वागत आले असून कपिल पाटलांनी 10 वर्षात कोणतंही विकास काम केलेलं नाहीये, फक्त टक्केवारीचं राजकारण केलं. त्यामुळे या निवडणुकीत कपिल पाटलांचा पराभव केल्याशिवाय आपण सुस्त बसणार नाही, अशी प्रतिक्रिया सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी यावेळी दिली असून निवडणुकीच्या दिवशी सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन देखील यावेळी बाळ्यामामा म्हात्रे यांनी सर्व नागरिकांना केलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
भिवंडी हा काँग्रेसचा गड होता, आहे आणि राहील. येत्या 20 मे रोजी मतदानाच्या माध्यमातून आमचे रशीद ताहिर साहेब आहेत, बुबेरे साहेब आहेत, सगळेच नेते मंडळी एकदम जोमाने काम करून हा जो काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि खरोखर सांगतो, या देशात एक परिवर्तनाची लाट तयार झालेली आहे आणि म्हणूनच त्या लाटेत आम्ही सर्वजण सहभागी होणार आहोत आणि हा काँग्रेसचा गड, हा महाविकास आघाडीचा गड, हा इंडिया गठबंधनचा गड अबाधित राहील. अशा प्रकारची कामं किंवा जो प्रचार यंत्रणा असेल किंवा मतदान असेल, हे भिवंडीकरांच्या माध्यमातून होणार एवढं निश्चित.
देखिए, आपने मेरा भाषण शुरू में देखा और सुना होगा, मैंने पहले ही कहा कि ये हमारे खासदार, ये एनसीपी के खासदार नहीं, ये महाविकास आघाड़ी के खासदार हमने इनको डिक्लेयर किया है. ये जो है ये महाविकास आघाड़ी के कैंडिडेट हैं. हमने पूरी ताकत के साथ ये लड़ाई लड़ी थी कि ये सीट जो है कांग्रेस को मिले, पंजे निशानी को मिले. लेकिन शिवसेना के एक बड़े लीडर ने जब ये कहा कि आप राहुल गांधी को प्राइम मिनिस्टर बनाना चाहते हो या भिवंडी से कांग्रेस का कैंडिडेट चाहते हो? तो हमने कहा कि, उन्होंने कहा कि ये छोटी बातें हैं सब, कौन कैंडिडेट रहे, किस पार्टी का रहेगा, लेकिन पूरे हिंदुस्तान का जो केंद्र है, लक्ष्य है, वो राहुल गांधी को प्रधानमंत्री बनाने का है। और उस बात पे हम लोगों ने कहा, नाना पटोले साहब ने, हमारे अध्यक्ष है, उन्होंने जॉइंट प्रेस कॉन्फ्रेंस में ये अनाउंस किया कि भाई ये सीट जो है एनसीपी को गई है और एनसीपी के कैंडिडेट जो है वो हमारे कैंडिडेट हैं, ये करके आप लोग काम करो, ये हमारा लक्ष्य है। देखो, कोई नाराज़ नहीं है, पार्टी में कोई भी नाराज़ नहीं है। कुछ वजह से शायद नहीं आ सकेंगे, ये शहर में नहीं होंगे, ये सब बात की बातें हैं। लेकिन यहाँ कांग्रेस पार्टी में आप जनता से पूछो, किसी भी नुक्कड़ पे, किसी भी चौराहे पर खड़े होकर आप जनता से पूछो कि किसको वोट देना है, कौन आपका कैंडिडेट है, वो बता देगी आपको।